जाताना बघा सगळा ऑफ रोड रोड आहे असा. अरे बाप पडलं रे बाप्पा. इकडं आड आणि इकडं विहीर, पण इथं विहीर नाही, दोन्हीकडे दर्या दर्या आहे. इथं फक्त पाण्याचा आवाज येतोय, दिसत काहीच नाहीये. अशक्य सुंदर असा सह्याद्री. तर जय शिवराय मित्रांनो, कसे आहेत सगळे, मजेत ना? तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे माळशेज घाटामध्ये. इथं बघा पाऊस नाही तर सगळे फॉल असे कोरडे पडलेत. आज माझा अक्षरशः बाऊ झाला आहे. बाऊ म्हणजे पोपट झालाय, पोपट. मित्रांनो वाटलं होतं घाटात पाऊस लागेल, पण घाटात तर बिलकुल पाऊस नाहीये, ऊन पडलंय चक्क. गेले दोन दिवसापासून धो धो पडणारा पाऊस आज गायब झालाय. बॅड लक म्हणा लागेल आज, काही नाही. हे घाटातलं शिव मंदिर. ओम नमः शिवाय, भोले बम बम भोले. मी एकटा आलोच हो, पण सोबत वाटत हे मित्रमंडळी भेटले. त्यांना कालू वॉटरफॉलच्या टॉपला जायचं होतं, त्यांना तर काय माहिती नाही आहे. तर चला सोबत मी त्यांना घेऊन चाललोय. हा तलाव लेक. तर आपल्याला मित्रांनो आदराई जंगल ट्रेक करायचा होता, पण पाऊस नाही काय नाही, ऊन पडलंय, तेव्हा ते आता ह्या जंगलात फिरण्यात काही अर्थ नाही. इथं हे बघा, हे खिरेश्वर मंदिर आहे, हे समोर जे दिसतंय त्याच्या मागच्या साईडनं बरोबर असा हा ट्रेक चालू होतो आणि तिकडे त्या लास्ट टोकाला संपवतो.
आणि इकडं मागच्या साईडला हरिश्चंद्रगड आहे. हा हरिश्चंद्रगडचा ट्रेक हा इथून चालू होतो. इकडं मागच्या साईडला मग हरिश्चंद्र आहे. आता मी रिटर्न फिरतोय आणि कालू वॉटरफॉलच्या जरा टॉपला जाण्याचा प्रयत्न करू. इथून बाईकचा रस्ता आहे जरा खडतर, बघू बाईक जाते काय, प्रयत्न तर करूया. चला,
एकदम स्लिपरी आहे गाडी, तुम्हाला जपून चालवावी लागेल. ये बाबो, अरे बापरे. मित्रांनो, सोलो ट्रेकर होणं एवढं सोपं नाहीये. सगळ्या गोष्टीत आपल्या स्वतःलाच हँडल करणं आहे. बापा पडतो वाटतं मी आता. पुढं तर जाम पाणी आहे मित्रांनो, पुढं बघायला जाम आहे. आता इथून कसं जायचं, प्रयत्न करायचे पण हार मानायची नाहीये. सोबत कोणी नसल्यामुळं बिना क्लचचे गिअर टाकायला लागतायत आहे. बापरे, इथं आला आता डेंजर रस्ता. आता कसं जायचं, जायला तर लागतंय बाबा आपल्याला. अरे बाप, पडलो रे बापा, वाचलो आई शपथ. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय टॉपला, कालू वॉटरफॉल. आता बाईक आपण जास्त पुढे नाही नेऊ शकत, गाडी आपल्याला इथंच पार्क करायला लागते या.
तर मी आज आलो आहे कालू वॉटरफॉल आणि सोबत माळशेज घाट Explore करण्यासाठी. पण पाऊस काय म्हणावा असा तसा नाही आहे, त्यामुळं एवढे काय चांगले व्ह्यूज काय सध्या काय पाहायला काय भेटत नाही आहे. तर बघू आता दुपारनंतर जर पाऊस जर पडला तर पाहायला भेटेल आपल्याला चांगले चांगले पॉईंट. तर पाऊस नसल्या कारणाने मग मी घाटात काय जास्त काही थांबलोच नाही, तर डायरेक्ट आलो आपलं इकडे समोर आलो आहे. तर इथं आहे कालू वॉटरफॉल, तर त्याचा आपण टॉप व्ह्यू आपण बघूयात. कालू वॉटरफॉल इथनं खाली तीन चार टप्प्यामध्ये खाली पडतो. तर खालच्या टप्प्याला गेलो असतो पण वेळेअभावी ते काही शक्य होणार नाही. तर आलो मी आता वरच्या पॉईंटला, तर बघूयात वरतून कसा काय दिसतंय ते. मी खालचा पॉईंट एक्सप्लोर केला होता गेल्या वर्षी, तर वरतून बघायचा बाकी राहिला होता, तर आज तो मी बघायला आलो आहे. सोबत तुम्हाला पण दाखवतो आणि कुठे जाऊ नका, बघत राहा शेवटपर्यंत. कालू वॉटरफॉलचा टॉप व्ह्यू आणि कालू वॉटरफॉलचा थरारा. मित्रांनो आपण हे बघू शकता, हे बघा कालू रिव्हर आहे जी हरिश्चंद्रगड त्याच्या पायथ्यातनं तिचा उगम आहे. तिकडनं ह्या डोंगर रांगातनं ती अशी वाहते आणि इथं आहे कालू वॉटरफॉल, तिथनं पाणी खाली पडतं डायरेक्ट. इथं हे कालू वॉटर कालू वॉटरफॉलचा उगम आहे. तर आपण अजून खाली जाऊयात. सह्याद्रीतला मित्र, चल येतोस माझ्यासोबत खाली, चल येतोस. मित्रांनो बघा व्ह्यू, थोड्या वेळातच इथं धुक्याची चादर तयार होणार आहे, तुम्हाला दाखवतो. <laughs> मित्रांनो हा पॉईंट जेवढा सुंदर आहे तेवढा तो रिस्की पण आहे, कारण इथं चुकीला माफी नाही आहे. एक जरी पाऊल चुकीचं पडलं तर दुसरं पाऊल डायरेक्ट स्वर्गात असेल, त्यामुळं इथं मस्ती करायची नाही आहे. आणि जास्त पाऊस असेल तर कृपा करून इथं येण्याचं टाळा.
तर मित्रांनो इथं अजून आम्हाला मला मित्र भेटलेत, तर त्यांची आपण ओळख करून घ्या. काय नाव तुझं?
आशिष.
आशिष. तू दादा?
अभिजित.
आणि उमेश.
उमेश.
तरी हे मग बरेच तिकडून कुणी परभणीहून आलंय आणि कुठून कुठून आलं बाकी बाकी बीडचे आलेत.
बीड. बीड.
तर मस्त वाटलं मित्रांना भेटून, आपल्याकडले गावाकडले भेटलं का मस्त आनंद वाटतो.
येस.
<laughs> तर मित्रांचा पण बरेचसे I D आहेत, मी मेन्शन करेल, तर तुम्ही पण थोडा सपोर्ट करा मित्रांना तेवढंच. <laughs> मित्रांसोबत आता थोडा त्या पॉईंटला जाण्याचा प्रयत्न करतोय. तिकडून आपल्याला कालू वॉटरफॉल बराचसा बघायला मिळतो, इथून काही जास्त बघायला मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट जास्त जवळ जाऊ शकत नाही, थोडं रिस्की आहे, त्यामुळे थोडा सेफ साईड विचार करायचा. अरे बापरे, हे असं स्लिपरी होऊन जाते जरा, चालते वेळी आपल्याला काळजी घ्यायला लागते. ही कालू रिव्हर, आज पाऊस नसल्यामुळं पाण्याचा प्रवाह काय एवढा जास्त नाहीये. डायरेक्ट पाण्याचं काय टेन्शन नाही आहे. तर दगडावर नाही करायला गेलं ना मग पायाला लागत खाली.
पडशील तिकडे, इकडे.
सावकाश सावकाश सावकाश.
गोप्रो त्याने केलं.
इथून आता जम्प केल्याशिवाय पर्याय नाही, डायरेक्ट जम्प. ते नाही पडत, त्याला काही होत नाही. डायरेक्ट पुढे गेलो ना. आता इथं झाडीतून कुठे वर जायचंय आपल्याला.
झाडीतून जायचंय.
हो, रस्ता शोधा लागला.
काटे काटे हा
सर गचकेच आहे हे
करवंदाचे काटे, काटे सांभाळून.
सर, आपली काठी घेऊ.
इकडे रस्ता आहे रे. हा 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 या या या. बघ हा रस्ता आहे, तो सापडला आपल्याला आता.
रस्ता सापडलेला आहे फायनली.
रस्ता सापडलेला फायनली.
और अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. आपण हे फेकून बघूया, वरती येतं का?
पुढे जाऊ नको फक्त, नाही अजून एवढा जोर नाही,
सर थांबा इकडे, सर मागून घ्या.
जास्त जवळ नको जाऊ.
हा नाही नाही सर, तुम्ही पण पुढे नका जाऊ.
हा बस बघ, हो येतं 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 रिटर्न येत आहे.
हा का सर? बडे सगळे झाडाला धर.
ह्या पॉईंटला लय काळजी घ्यायची आहे, कारण ह्या पॉईंटला इकडं हाड, इकडं आड आणि इकडं विहीर, पण इथं विहीर नाही, दोन्हीकडे दर्याच दर्या आहे.
कदम्या नगर इकडे चल कदम्या माईक
हा धर ना झाड, धर ना.
चल ना, आता आलो तितकंच आहे सर.
हा झालं झालं,
झालं इथूनच.
आपण वा वापस करून जायचे.
इथं यायचं.
यार लगर रे
अरे चल बाळा.
अरे आलो दादा,
काय नाही ये बाळा
झाडाला धर, झाडाला धर या सगळ्या.
एवढे
ये.
सर हात धर थोडं.
भीत आहे थोडा,
माझं बुटले बारा आहे
शिव्या देत आहे. हे बघ, हे झाडाला धर असं हाताला धर एक.
सावकाश या.
माझ्या हाताला धर एक. हा बघ, या फांट्या धर. इकड साईडच्या फांट्या धर.
काय नाही काय नाही, चल चल चल.
यार कदम्या
आधी इकडून चाल ना झाडाला धरून.
सर आता शिडी आहे.
तुम्ही जा राव सगळे, तुम्ही जा सगळे, मला नको
आलो बडे, आलो आलो झालं.
तोंड
नाही तिकडं.
सर मिळायचं मी उठायचं त्याला.
चल चल चल,
रस्ता नाही पुढे,
नाही सर.
थांब इथंच बसून राहा.
इथं बसून राहू दोन तीन मिनिटं. बड्याला घेऊन ये आता.
ए चल ना बड्या, इथंच बसायचो आपण.
बघू शकता
इथं थोडं धुकं जाऊन द्यायला लागेल थोडंसं.
नाही सर, हेच नाही.
इथं हाच पॉईंट रिस्की एवढा लास्टचा.
बडे, तिथं बस, तिथं बस, होत नाही सर. आपण फिरून नाही आलो, ते फिरून पण सर खाली बस.
इथं फक्त पाण्याचा आवाज येत आहे, दिसत काहीच नाहीये.
सर एक घ्या सर, घे.
बघ टाकून दिसणार नाही काही. रिटर्न आलंय
ये देख सकते हो आप, ये हाथ
परत. तुझा कचरा तुलाच, तुझा कचरा तुलाच.
रे सह्याद्री अशीच करते बाई.
अशक्य सुंदर असा सह्याद्री.
ओ ये सर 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 येत हातात येईल सर. हे बघा, ये फायनली.
ब्लॉग मध्ये राहणार. <laughs>
चला आपण आता खाली उतरूया, कारण पुढे अवघड आहे.
नाही नाही जायचंय आपल्याला,
तिथून नाही जाणार त्यांना सर.
जात आहे. तरी पुढं तर भयंकरच रिस्की आहे, फक्त पाय ठेवायचीच जागा आहे. बाकी इकडं दरी, इकडं पण दरी, इकडं तर ढगच आहे, डायरेक्ट ढगात. तर बघू थोडंसं धुकं जर कमी झालं, रस्ता जर दिसला तर प्रयत्न करूया, नाही तर नावेला जणी आपल्याला इथूनच मागं फिरावं लागणार आहे, पर्याय नाही त्याला. हा सह्याद्री आहे, सह्याद्री सोबत मस्करी काही कामाची नाही. हां
बघा, अतिशय सुंदर हा ट्रेक करत आहे आशिष, बघू शकता आपण.
यार खाली.
तर आमचा पुढचा ट्रेक आहे हिमालय, ते घेऊन जाणे त्याला.
<laughs> हिमालय. मित्रांनो धुकं काय उघडायचं नाव घेत नाही, तर नावेला जणी आपल्याला परतावं लागतंय, कारण रिस्क घेणं काही कामाचं नाही. सर सलामत तो पगडी पचास. Will try next time.
बूट घाल रे, पाय पाय घसरत असते चिखलात फार.
आता पडशील रे.
अरे बूट घाल ना आता.
Jungle safari.
आता काय अडचण नाही, आता काय अडचण.
<laughs> आता उभा राहिला, आता काय अडचण नाही, आता जिंकलो आम्ही, आम्ही जिंकलो. <laughs> ये मित्रांनो आता जाम भूक लागली आहे, आता थोडी पेटपूजा व्हायलाच पाहिजे. पण तुम्ही कुठेही जायचं नाही आहे, कारण यानंतर आपण जाणार आहोत कालू वॉटरफॉलच्या भावाला, म्हणजेच बालू वॉटरफॉलला पाहायला. So stay tune. Now it's time for पहाडोवाली Maggi.
शांत.
मित्रांनो मगाशी आपण पाहिला तो होता काळू वॉटरफॉल आणि आता हा बाळू वॉटरफॉल. जे दोन्ही फॉल शेजारी शेजारीचे, जेव्हा खाली जाऊ आपण त्यावेळेस ते दोघं दिसाय दिसतात. तसं टॉपवरून बघा त्यांचा व्ह्यू असा आहे, काळू वॉटरफॉल आणि बाळू वॉटरफॉल. मस्त.
तर अशाच प्रकारे माझा ब्लॉग आता मला संपावा लागतं, कारण उशीर जाम झाला आहे. परतीचा प्रवास आपल्याला चालू करावा लागेल. तरी पण बघू, घाटात जर वेळ मिळाला खाली गेल्यानंतर तर कालू वॉटरफॉलच्या बेस पॉईंटला जाण्याचा प्रयत्न करतो. बेस पॉईंटचा ते बघा, ही कालू रिव्हर आहे, ह्या इथं दिसतं तो बेस आहे, तिथून ट्रेक चालू होतो. तिथनं चालत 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 हे कालू रिव्हरपर्यंत येऊन मग या साईडला कालू वॉटरफॉल आहे, जो मगाशी आपण तिथं होतो. माळशेज घाटाचा व्ह्यू बघा, ह्या डोंगराच्या अर्धा अर्ध्यामधनं गाड्यांचा रस्ता आहे, जसं टर्न करून परत पलीकडनं मग खालच्या साईडला माळशेज घाट. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा आणि सब माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या निसर्गरम्य ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.